नमस्कार मंडळी, आज आपण एक अशी रानभाजी घेऊन आलो आहे, तिला विदर्भामध्ये बोपलीची भाजी म्हणतात, तर काही भागामध्ये मंडूकपर्णी असंही म्हणतात. तर ही नेमकी भाजी कशाची आहे, तुम्हाला या भाजीचं नाव काय माहीत आहे तर ते तुम्ही अवश्य कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर बघा, ही भाजी आता आपण बनवणार आहोत. तर ही भाजी मस्त शेतातून तोडून आणलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याच्या काड्या म्हणजेच देठ मी तोडून घेणार आहे, कारण ही भाजी एकदम जमिनीला पसरून असते आणि तिच्यावरती माती वगैरे लागलेली असते. तर म्हणून आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडीशी सुकून घेतलेली आहे, म्हणजेच कोरडी करून घेतलेली आहे आणि आता मी याचे देठ काढून अशा प्रकारे ही भाजी तोडून घेणार आहे, म्हणजे साफ करून घेणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर या भागामध्ये ही भाजी बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर काही ठिकाणी ही भाजी हिरवी असते, तर काही ठिकाणी ही भाजी थोडीशी लालसर असते. तर भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. भाजी किती आहे त्यानुसार आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तर एक मोठा कांदा, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, एक पळी तेल आणि एक मोठा चमचा कुटलेली लाल मिरची पावडर इत्यादी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. तसेच चवीनुसार मीठ हे सुद्धा आपल्याला लागणार आहे, कारण मिठाशिवाय कुठलीच रेसिपी आपण बनवू शकत नाही. भाजी बनवायला आपण आज तव्याचा वापर करत आहोत, कारण कुठलीही पालेभाजी जर आपण तव्यावरती, लोखंडी तव्यावरती बनवली तर तिची टेस्ट अधिक होते, अधिक लागते. तर मी ही भाजी आज तव्यावरती बनवणार आहे. गॅस पेटवून तवा ठेवल्यानंतर एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकले, लसूण टाकला, कांदा टाकला आणि हा कांदा मस्त परतून घेतलेला आहे. कांदा थोडाफार नरम झाल्यानंतर यामध्ये जाडसर कुटलेली मिरची टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हा मसाला पूर्ण तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचा, कलर चेंज होईल तोपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. ही भाजी आपण बेसन पिठामध्ये सुद्धा करू शकतो, म्हणजे सुकं बेसनही या भाजीचं केलं जाते. तर आता कांदा मस्त परतून झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये भाजी टाकायची. तर भाजी मी कापून घेतलेली नाही, तुम्ही कापून घेऊ शकता, परंतु मी आज ही भाजी अशीच टाकून बनवणार आहे. तर सर्व भाजी थोडी थोडी करून तव्यावरती टाकायची, नीट परतून घ्यायची.
भाजीमध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही, कारण भाजी ओलसर आहे आणि मीठ टाकल्यानंतर भाजीला पाणी सुटते, म्हणून यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. परंतु जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाण्याचा हपका मारू शकता, म्हणजेच एखादा चमचा तुम्ही पाणी टाकू शकता. झाकण न ठेवता भाजी नीट परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं भाजी नीट परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजी लवकर शिजते, कारण भाजी अगदी नरम आहे, मऊ आहे आणि कोवळी आहे. तर बघा, भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे. गरमागरम भाजी कुठल्याही भाकरीसोबत खायला खूप छान लागते. अतिशय चविष्ट ही भाजी आहे. पावसाळ्यात येणारी ही रानभाजी आहे. परत आता झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तसेच पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाज्यांची ओळख, माहिती आणि रेसिपी आपल्या चॅनलवरती मी आता घेऊन येणार आहे. जर तुम्हाला आवड असेल, बघायची इच्छा असेल तर तुम्ही बघू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर भाजी मस्त तयार झालेली आहे आणि आपण सर्वसुद्धा करून घेतलेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, कारण ह्या रानभाज्या फक्त पावसाळ्यात मिळतात, अतिशय पौष्टिक असतात आणि टेस्टीसुद्धा असतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.